आणि आता एक प्रेरणादायी गोष्ट आहे काळेगावची. दारूमुळे गावात दररोज होणारी भांडणं आणि त्यातून उद्ध्वस्त होणारे अनेकांचे संसार आणि म्हणूनच या समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थांनी कंबर कसली आणि संपूर्ण गावकऱ्यांनी त्याला साथ देत बघता बघता अख्खं गाव दारूमुक्त झालंय. आता या गावात दारू विक्री तर दूरच, पण दुसऱ्या गावावरून देखील जर दारू पिऊन आलेला व्यक्ती दिसून आला तर त्यांना शासकीय योजनांचा लाभ देणं बंद करून कोणत्याही प्रकारचे ग्रामपंचायतमधून मिळणारे दाखले न देण्याचा निर्णय या ग्रामस्थांनी घेतलाय. तर ही किमया केली आहे बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील काळेगावच्या ग्रामस्थांनी. चला तर बघूयात या आदर्श गावाची ही प्रेरणादायी कहाणी.
देशातलं प्रत्येक खेडेगाव हे आदर्श गाव व्हावं यासाठी सरकारी पातळीबरोबरच ग्रामीण पातळीवरही प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण मूलभूत आणि पायाभूत सुविधांचा अभाव आपल्याला अनेक खेड्यात दिसून येतो. शाळांची बकाल अवस्था, वाहतुकीची अपुरी व्यवस्था, तंत्रज्ञानाचा अभाव या सगळ्याच उणीवांनी घेरलेल्या गावातल्या दरडोई उत्पन्नही पोटापुरतंच असतं. बुलडाणा जिल्ह्यातल्या काळेगाव हे गाव याच पंक्तीत बसणारं. विकासापासून वंचित असणाऱ्या गावाचा कायापालट करण्याचा निर्धार या गावातल्या महिलांनी केलाय आणि आज हेच गाव जिल्ह्यात दारूमुक्त आणि आदर्श गाव म्हणून नावारूपाला आलंय. गावच्या महिला सरपंच माधुरी गायगोळ यांनी गाव दारूमुक्त करण्याची संकल्पना जेव्हा ग्रामस्थांसमोर मांडली तेव्हा ग्रामस्थांनी गाव संपूर्ण दारूमुक्त करण्याचं ठरवलं. त्यावेळी महिलांसोबत तरुणाईनं देखील पुढाकार घेतला आणि गावात 21 तरुणांचं पथक तयार करण्यात आलं. गावात जर कोणी दारू पिऊन आलं तर दारू पिणाऱ्याच्या घरी हे पथक जातं आणि त्याला समजावून सांगितलं जातं. नाही ऐकलं तर त्याला गावातून बाहेरही जायला सांगितलं जातं किंवा ग्रामपंचायतीकडून मिळणारे सर्व दाखले देणं बंद करून शासकीय योजनांचा लाभ न देण्याचा निर्णय ही ग्रामस्थ मंडळी घेतात.
आमच्या इथे काळेगाव इथं दारूमुक्तीचा हे दारू जास्त पिल्या जात होती, दारूचं प्रमाणही जास्त प्रमाणात होतं आणि त्याच्यामुळे खूप त्रास होता लोकांनाही आणि इतरांनाही, समजा सर्वांनाच. तर मी काळेगावची सरपंच आहे, तर त्याच्यामुळे आम्ही एक बॉडीमुळे सर्व सदस्यांनी यांनी ठराव घेतला जसं बा नाही आपल्याला एक काम करायचं, जसं बा हे की दारूमुक्ती करायची. त्याच्यामुळे गावातील समजा सर्वांनी सहभागही केला, लोकांनी, इतरांनी, तरुण मित्रमंडळांनी. त्याच्यामुळे गावातील दारू बंदी केली आणि गाव दारूमुक्त झालं.
म्हणजे गावामध्ये मोठ्या प्रमाणात दारूचं प्रमाण वाढलेलं होतं आणि जो युवक आहे तो युवक या व्यसनाच्या दारूच्या आहारी गेला होता. यामुळे आम्ही सर्व ग्रामपंचायतचे जे सर्व सदस्य आहेत आणि समस्त जे गावकरी आहेत या गावकऱ्यांनी ठरवलं की आपल्याला आपल्या गावातून दारू बंदी करायची आहे आणि सर्वांनी एकमतानं एक समिती स्थापन केली आणि समिती स्थापन केल्यानंतर त्या समितीमध्ये ठरवण्यात आलं की जो व्यक्ती दारू पिऊन गावामध्ये येईल, गोंधळ करेल, त्याला अगोदर आपण समजून सांगायचं आणि त्यानंतर तो जो व्यक्ती आहे जो दारू पितो त्या व्यक्तीला ग्रामपंचायतमधली जी कागदपत्र लागतात ती सर्व सर्व प्रकारची जी दाखले लागतात ते सर्व कोणताही दाखला त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीला मिळणार नाही असं सर्व कमिटीने, सर्व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य या सर्व लोकांनी ठरवलं.
काळेगावात दारूची समस्या मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे गाव दारूमुक्त करण्यासाठी गावकऱ्यांनीच कंबर कसली. दारूमुक्तीसोबत हागणदारी मुक्त अभियानही यशस्वीपणे राबवण्यात आलं.
तसंच प्रौढ शिक्षण, आरोग्य जनजागृती, स्वच्छ पाण्याचं महत्त्व, उपलब्ध स्रोताचं महत्त्व पटवून देण्यासाठी सरकारी यंत्रणाही तितकीच कामाला लागली. शिवाय दर आठवड्याला ग्रामस्थांसोबत तरुणाई संपूर्ण गावात साफसफाई अभियान राबवून गाव स्वच्छ करते.
या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छ भारत अभियान, हागणदारीमुक्त अभियान, तंटामुक्त अभियान असे विविध योजनेच्या शासनाच्या योजना राबविण्यात येतात. परंतु आज ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये दारूबंदी या विषयावर एक ठराव झालेला आहे आणि एक नवीन उपक्रम या ग्रामपंचायतीमध्ये सादर झालेला आहे. सदर उपक्रम राबविल्यानंतर गावातील लोकांचे दारूचे प्रमाण हे नगण्य म्हणजे नसण्यास जमा असे झालेले आहे. आणि संबंधित गावाच्या बाहेरून एखादा माणूस दारू पिऊन जर आल्यास ग्रामपंचायतीने एक अशी कमिटी नेमलेली आहे आणि सदर कमिटी त्या संबंधिताच्या घरी जाऊन त्याला समज देतात.
ग्रामपंचायत काळेगाव अंतर्गत संपूर्ण स्वच्छता अभियान राबवण्यात आलं आणि या अभियानांतर्गत गावाला दर 15 दिवसानंतर गावातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि तरुण मंडळी हे या गावामध्ये स्वच्छतेचं काम करतात. सर्व रस्ते आणि नालीचं जे साफसफाईचं काम आहे ते करतात.
काळेगाव दारूमुक्त झाल्यानं गावात होणारी भांडणं, तंटे हे जवळपास नाहीच झालंय. या निर्णयामुळे गावातल्या महिलांनी देखील महिला सरपंचाला साथ दिली आणि अनेकांचे संसार सुरळीत झाले.
आमच्या घरासमोर लय आम्हाला दारूचा त्रास होता, लय लोक दारू पित होते आमच्या घरासमोर, डांगडो करत होते. आता लय शांतता झाली आता गावाची.
तर आमच्या गावामध्ये खूप त्रास होता दारूचा. इथल्या बाया कंटाळल्या होत्या की काय करायचं ते समजत नव्हतं. पण आता बायांना इथला आनंद झालेला आहे. ग्रामपंचायतचे सरपंच आहेत ते आम्हाला खूप चांगले लाभलेले आहेत, त्यांनी दारूमुक्ती केलेली आहे. त्यानंतर गावात 8 दिवसातून एकदा जी कमिटी नेमलेली आहे ती कोपरान कोपरा स्वच्छ करते आमच्या गावचा. त्यामुळे कसं आहे, जे घाणीचे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे दारूमुक्त झाल्यामुळे आमच्या महिलांना मानाचा सन्मानानं वागण्याची एक संधी मिळालेली आहे. तर माझ्या वतीने म्हणजे माझ्या गावाच्याच वतीने मी सरपंच जे लाभलेले आहेत आपल्याला माधुरीताई गायगोळ यांचे मी मनापासून आभार मानते गावकऱ्यांच्या वतीने.
गावकऱ्यांच्या पुढाकारामुळेच काळेगाव आता आदर्श गाव म्हणून ओळखलं जात आहे आणि यामुळे इतर गावांना देखील काळेगावचा आदर्श घेत आपलं गाव स्वच्छ आणि दारूमुक्त करता येऊ शकेल. बुलढाण्याहून अमोल गवंडेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.